नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आपले Rajarshi News उज्ज्वल भारतमधील रविदास नामा या सदरामध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. गुरु रविदास सेवा मिशनच्या माध्यमातून आम्ही गुरु रविदासांचे चरित्र आणि त्याचबरोबर गुरु रविदासांचे अभंग, ज्याला हिंदीमधून दोहे म्हटले जातात, त्याचा आपण थोडक्यामध्ये पाठपुरावा करू, अभ्यास करू आणि थोडासा कानोसा घ्यायला काही हरकत नाही. कारण संत रविदासांच्या बाबतीत म्हणावं तेवढे वाङ्मय उपलब्ध नाही, पण जे काही आहे त्याने एक ऊर्जा निर्माण होते, हे बाकी नाकारून चालणार नाही. कारण संत रविदास असे काही अवलिया होते, असे काही जादूगर होते, असा असे काही रसायन तज्ञ होते, अशी काही केमिस्ट्री होती त्यांच्यामध्ये की जो त्यांच्याकडे आला, ज्याने रविदासाला स्वीकारलं, वाकला, त्याचं कल्याणच झालं आहे आणि त्याच्या जीवनामध्ये भरभरून सुख, समाधान, समृद्धी सुद्धा निर्माण झाली आहे. याचं ज्वलंत उदाहरण जर म्हटलं तर आपण पंजाबमधील शीख बांधव जे आहेत त्यांच्याकडे पाहून घेऊ शकतात. आज आपल्या देशामधील सर्वात प्रगत धर्माचे जर लोक म्हटले ते शीख धर्मातील लोक आहेत, कारण त्यांनी गुरु रविदासांनाच नव्हे तर गुरु कबीरदास, गुरु नानक देव, संत नामदेव अशांना सगळ्यांना संत, जे जे संत परिवर्तनवादी होते आणि त्यांच्या विचारामध्ये सत्यता होती, अशा सर्व सत्यवादी मानवतावादी संतांना त्यांनी गुरु ग्रंथ साहिबमध्ये स्थान दिलं. आणि ते स्थान दिल्यामुळं जे गुरु रविदास महाराजांचे साहित्य ग्रंथ नष्ट केले होते, परंतु गुरु नानक साहेबांनी गुरु नानक साहेबांनी गुरु रविदासांची चाळीस पदं आणि काही शेकडोनी साख्या त्यांच्या गुरु ग्रंथ साहेबमध्ये समाविष्ट केलेले आहे की ज्यांनी ते प्राशन केलं त्याचं जीवन कृतार्थ झालं. अशा गुरु संत रविदास महाराजांना प्रथमतः त्रिवार वंदन. आज आपण या ठिकाणी संत गुरु रविदास महाराजांचा तो दोहा घेणार आहोत की ज्या दोह्यामुळे आपल्या समाजातील, बहुजन समाजातील आणि सवर्ण समाजाला सुद्धा देखील, जसं बाबासाहेबांचं कर्तृत्व आहे त्याचप्रमाणे गुरु रविदासांचं सुद्धा आहे. आणि संत गुरु रविदास महाराज या ठिकाणी आपण त्यांचा अभ्यास करणार असल्याने, त्यांच्या दोह्यावर आपण विचार करत असल्याने आणि त्या दोह्याचं अर्थ समजून सांगत असल्याने आपण तो दोहा काळजीपूर्वक अभ्यासावा. तो दोहा,
पराधीनता पाप है, जान लेहु रे मित, रविदास दास पराधीन को, सब ही समझे हीन.
पराधीनता पाप है, पराधीनता पाप है, जान लेहु रे मीत, रविदास दास पराधीन को सब ही समझे हीन. रविदास दास पराधीन को सब ही समझे हीन. मित्रांनो, पराधीनता पाप है, जान लेहु रे मित्र, म्हणजे रविदास सरळ सरळ आपल्या संग बंधुत्वाचं नातं जोडतात आणि बंधुत्वाचं नातं जोडत असताना ते म्हणतात, बंधूंनो, मित्रा, मी तुला खरं सांगतोय, मित्रा, मी तुम्हाला खरं सांगतोय, जीवनामध्ये जी व्यक्ती दुसऱ्यावर अवलंबून राहते म्हणजे पराधीन राहते, दुसऱ्यावर अवलंबून राहते म्हणजे त्यासारखं दुसरं पाप नाही. पराधीनता पाप म्हणजे परावलंबी राहणं हे पाप आहे. आणि ज्याला समजलं त्याला समजलं, आता ज्याला नाही समजलं तर तो मोठा प्रश्न आहे. कारण या देशामध्ये हजारो संत ऋषी महात्मा जन्माला आले, त्यांनी आपल्याला घडवायचा प्रयत्न केला, सत्य सांगायचा प्रयत्न केला. बाबासाहेब असो, महात्मा फुले असो, शाहू महाराज असो, गाडगे बाबा असो, आजच्या परिस्थितीमध्ये विचार जर केला तर सर्वांचे विचार त्या त्यावेळेस ठीक आहे, ताकदवर होते, परंतु त्यांचा कालखंड संपला की आहे तीच परिस्थिती. परत माणसं परत जुन्या प्रकारे वागायला लागतात आणि त्या ठिकाणी ते फसतात. परंतु काही या देशातील असे हुशार प्राणी हुशार प्राणी आहेत की जे प्राणी असे टपून असतात या बहुजन समाजाची शिकार करायला. एकदा रे बाबा त्या व्यक्तीचा किंवा त्या विचाराचा थोडा प्रभाव कमी व्हायला दिसायला लागला रे लागला, ते लगेच शिकार करतात. आणि अशा शिकार केलेल्या माणसांपासून बहुजन समाजाने नेहमी सतर्क राहिलं पाहिजे, जागं राहिलं पाहिजे. यासाठी रविदास महाराज म्हणतात, रविदास दास पराधीन को सबही समझे हीन. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ असा निघतो, हे मित्रा, परावलंबी राहणं यासारखं दुसरं पाप नाही. जो दुसऱ्यावर अवलंबून राहतो त्याला जग नीच समजतं, हीन समजतं, तुच्छ समजतं आणि घृणेस पात्र ठरला जातो असा व्यक्ती. म्हणून रविदास महाराजांनी कर्माला प्राधान्य देऊन सांगितलं की बाबा, तू दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वकष्टाने तुझं स्वतःच विश्व निर्माण कर, स्वतः कर्माची कामाची साथ धर आणि स्वतः सुखी होय. मी थोडक्यामध्ये एक उदाहरण देईन. आमचा एक बंट्या गावातला, त्याने ठरवलं की आपल्याला शाळेत जायचं. शाळेत जायला लागला. बालवाडी पासून अंगणवाडी होत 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 तो पहिली, दुसरी, तिसरी, चौथी असं शिक्षण घेतलं. आता आई बापाचा लाडका बंट्या चौथीपर्यंत शिकला. तोपर्यंत त्याला कमीत कमी क, ख, ग, घ, एक, दोन, तीन, चार, वजाबाकी, बेरीज, गुणाकार, भागाकार तर समजायला लागलं होतं, थोडं विज्ञानही समजायला लागलं होतं. परंतु एक शासनाचा असा आदेश आला, अहो आपल्या महाराष्ट्र शासनाचा असा आदेश आला, आठवी पर्यंत पोरं नापासच करायचे नाही. धन्य त्या शासनाची, असा गोड निर्णय घेतला की पोरं फक्त पास करायची, त्यांना येऊ अगर नाही, त्यांना ज्ञान मिळो अगर.
या मिळो. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्याचं जे मेन कर्म होतं, मुख्य कर्म होतं अभ्यास करणे, मन लावून अभ्यास करणे आणि परीक्षा दिल्यानंतर आपलं त्यामधून किती मार्कांनी आपण पास झालो, किती टक्केवारीमध्ये आपण पास झालो, म्हणजे आपला गुण क्रमांक कितवा आहे हे त्याला त्यातून समजलं असतं. परंतु शासनाने, मायबाप शासनाने असा काही निर्णय दिला, आठवीपर्यंत पोरगं पासच करायचं, नापास बिलकुल करायचं नाही. आणि यामुळं काय झालं, बंट्याला पाचवी, सहावी, सातवी, आठवी पर्यंत बंट्या तर गेला, पास झाला. शंभरापैकी शंभर मार्क देऊन टाकायचे मास्तर लोक, कारण हुशार मुलं त्यावेळेस झाली होती, खूप हुशार झाली होती की अभ्यास न करता शिक्षक लोक इकडे तिकडे गप्पा मारायचे, कोणाच्या लग्नाला निघून जायचे, रजेचा अर्ज बाकी मुख्याध्यापकाकडे देऊन ठेवायचे. एवढे ऋणानुसंबंध ह्या लोकांनी एकमेकाशी जमवले होते. आणि कोणी वरचा तपासायला नाही आला तर रजेचा अर्ज परत संध्याकाळी आल्यानंतर काढून घ्यायचा, म्हणजे त्याचा दिवस भरून जायचा. असे कित्येक महाभाग आजही पाहायला मिळतील. त्यासाठी आपल्याला डोळस बनावं लागतंय. मग बंट्याचं पुढं शिक्षण, बंट्या मग आता नववीला एक दोन विषयात नापास होऊन का होईना त्याला प्रमोट कस तरी केलं आणि दहावीला बंट्या पोचला. दहावीलाही बंट्या इकडून तिकडून हात पैर मारून कसा तरी पास झाला आणि अकरावीला गेला. मार्क तर त्यावेळेस तरी सुद्धा एवढं करून मार्क त्याला हिसाबात पडलं होतं, तरी सुद्धा बंट्या सायन्सला गेला. वाह, काय मजा आली बंट्याची. बंट्या सायन्सला गेला, इंजिनियर बनायचं होतं बंट्याला, डॉक्टर बनायचं होतं, बारावीपर्यंत पास झालं पाहिजे आणि सायन्स घेऊन. आणि बंट्यानी आजूबाजूला त्याच्या जे काही कॉलेजेस, विद्यालय होते, उच्च माध्यमिक विद्यालय होते, काही कनिष्ठ महाविद्यालय होते, त्या ठिकाणी त्यांनी चौकशी केली. मुलांच्या काही मुलाखती बंट्यांनी घेतल्या. मुलं म्हणे, अरे इकडं नको जाऊ, ते लय कडक, तिकडं नको जाऊ, इकडं लय कडक. मग बंट्या काय म्हटलं, अरे मग नेमकं जाऊ कुठं? तो म्हणे तिथं जा. श कॉलेजमध्ये मग तो गेला बंट्या. बंट्या मग काय अकरावी पास, बारावीला सुद्धा तुफान मार्क, बंट्या सायन्समध्ये पास. आता बंट्याला पुढे येईन, कारण त्या ठिकाणी माहिती आहे बंट्याची सायन्समध्ये अकरावी बारावी झाली. बंट्याला काही येत नव्हतं. सगळ्या वह्या बंट्याच्या कोऱ्याच. पेपर मस्तपैकी लिहिले आणि कसे पास झाले तुम्ही समजू शकता. यावर मी जास्त बोलणार नाही, कारण जी चौथी पास पाचवीपासून तर आठवीपर्यंत नापास करायची जी प्रक्रिया होती ती तिथं थांबली नाही, कॉपीच्या माध्यमातून सुद्धा पुढं चालूच राहिली असं म्हटलं तर वावगं नाही होणार. आणि बंट्या इंजिनिअरिंगला गेला. आता इंजिनिअरिंगला गेल्यानंतर बंट्या तिथंच हातपाय थरथर थरथर करायला लागले, बंट्याचे हातपाय खराब झाले. मग बंट्या फेल झाला. फेल झाल्यानंतर बंट्याचं कर्जही झालं, अमुक तमुक अशी ही बंट्याची परिस्थिती. मग बंट्या शेवटी इकडचे तिकडचे आपले कामं करायला लागला. पोट भरायचं म्हटलं तर करायचीच पाळी, पण बंट्यामध्ये आळस चढला. बंट्यामध्ये आळस चढला. जी कास कर्माची कामाची धरावं लागते ती त्याला धरता येईना. आई वडील कसे तरी त्याला मदत करायचे, थोडेफार करायचे, पण बंट्याची सवय जुनी लागली, लवकर काही जाईना. मग बंट्या हतबल झाला काही गोष्टींपुढे. त्याच्या मागून आलेले पोरं त्याच्या पुढं जायला लागले. बंट्या पस्तावायला लागला, दुःख व्हायला लागलं. पण आता बंट्यांना आता हिंमत हारून तर काही उपयोग होणार नव्हता. बंट्याला हिंमत हारून तर काही उपयोग होणार नव्हते. मग बंट्याने कसं का होईना जीवन जगायचं ठरवलं आणि मनाशी खूनगाठ बांधली की ह्या रविदासांच्या दोह्याप्रमाणे आपल्याला जगावं लागणार आहे दुसऱ्यावर, कारण आई बाप किती दिवस जगणार आणि आपल्याला दुसरा कोणी आधार नाही. ज्या दिवशी बंट्याला वाटलं की अरे मी आजच निराधार झालो आहे, मला कोणी नाही, तर आपल्याला हीन समजल्या जाईल, म्हणून बंट्या कामाला लागला आणि रविदासांच्या त्या दोह्याप्रमाणे कष्ट करून चालला. तर मित्रांनो, ह्या दृष्टांतामधून तुम्हाला सांगायचं असं आहे की लहानपणापासूनच जर आपल्या कामाची गती, अभ्यासाची गती जर चांगली ठेवली, आपलं कर्म चांगलं करत राहिलं तर आपल्या अंगातला आळस गायब होईल. आणि आपण कर्माला जास्त महत्त्व दिल्यानंतर कष्टामध्ये आपल्याला गोडी लागेल आणि कष्टामध्ये गोडी लागली म्हणजे आपल्याकडे पैसा येईल. पैसा आपल्याला सांभाळायची अक्कल जर असली राहिली तर पैशाचं रूपांतर धनाढ्य धनवान होण्यामध्ये होईल आणि साहजिकच तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे रविदासांच्या या दोह्याप्रमाणे जर नीट विचार केला तर एक गोष्ट चांगली लक्षात येते, पराधीनता पाप है जान लेहुरे मित. म्हणजे मित्रा, तू जाणून घे, दुसऱ्यावर अवलंबून राहणं हे पाप आहे. दुसरं उदाहरण देतो मी तुम्हाला. लिंबाचे झाड असो, शेराचे झाड असो, कोणत्याही झाडावर बांडगुळ, ज्याला अमरवेल काही जण म्हणतात, ते बांडगुळ जर त्या झाडावर टाकलं तर ते बांडगुळ काय करतं, त्या झाडातला अन्नरस, अन्नद्रव्य शोषून घेतं आणि स्वतः जगतं. आणि नंतर त्या झाडावरची पानंही सुद्धा खतम व्हायला लागतात. शेवटी झाडाला सुद्धा वैताग येतो की हा साला याला आधार दिला पण हा आपला डायरेक्ट कामच करून घेऊन. काही दिवसांनी अशी परिस्थिती, झाडाला पानच राहत नाही आणि एक दिवस ते झाड खतम होतं. मग आता बांडगुळा बांडगुळ आणि त्या बांडगुळाची ती परिस्थिती एखाद्या अशा दयावान माणसाने पाहिली की तो परत दुसऱ्या झाडाजवळ फेकून देतो, ते तिथं वाढतं, त्याला खतम करतं. म्हणून बांडगुळाला कधी, हे जी अमरवेल जे आहे, जे बांडगुळ आहे, त्याला कधी आपण जीवदान नाही दिलं पाहिजे, कारण तो चांगले चांगले वृक्षही सुद्धा खतम करतो. म्हणून मित्रांनो, या दोह्याच्या माध्यमातून जर अशी बांडगुळं जर तयार होऊन स्वतःच्याच विकासामध्ये जर अडथळा निर्माण होत असेल तो उपयोग नाही. तेव्हा मित्रांनो, जर ते झाडच नष्ट झालं तर ते बांडगुळ सुद्धा खतम होतं. म्हणून आपल्याला बांडगुळासारखं जीवन जगायचं नाही, आपल्याला परावलंबी राहायचं नाही, स्वावलंबी व्हायचं आहे. आपण स्वावलंबी झालं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि यासाठी नितांत कष्ट करण्याची गरज आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या गुरूंचा सुद्धा आशीर्वाद पाहिजे. मार्गदर्शनाशिवाय या जगामध्ये कोणाचाही उद्धार होत नाही. म्हणून संत गुरु महात्मे यांचे जे तुम्हाला विचार पुढे घेऊन जातील आणि तुमच्यामध्ये एक ऊर्जा, प्रेरणा जागृत करील, अशा विचारांना प्रणाम करून तुम्ही त्यांना गुरुस्थानी माना आणि आपला प्रवास सुखकर करा. धन्यवाद मित्रांनो. आजच्या या दोह्याच्या माध्यमातून तुम्हाला मी थोडक्यामध्ये ज्ञान देण्याचा प्रयत्न केला. रविदासांनी पुढं म्हटलेलं आहे की जे दुसऱ्यावर अवलंबून राहतात त्यांना जगामध्ये काडी मात्र किंमत राहत नाही. नोकराला लोक गुलामाप्रमाणे पाहिजे हवे ते कामे त्यांच्याकडून करून घेतात आणि जे अगदी मजूर असतात की जे शिकलेले नाही त्यांच्याकडून तो विचारता सोय नाही, व्यवस्था नाही की त्यांचा आवाज कुणी बनायचा कुणी नाही. तर मित्रांनो, त्यांचा आवाज रविदास बनतात आणि तो आवाज बनवून आपण एक मोठी क्रांती बनवू शकतो आणि आपल्या स्वतःच्या संसारामध्ये आपण रममाण होऊन त्याचबरोबर आपल्याला डोळे आलेले असतात, ज्ञान प्राप्त झालेलं असतं. आपले अनुभव आपल्या दुसऱ्या मित्रांना शेअर करा आणि त्यांना सुद्धा सांगा रविदासांचा हा दोहा की तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून राहू नका, आत्ताच तुमच्या पायावर उभे राहा आणि स्वतःचा उत्कर्ष करून घ्या. धन्यवाद. जय भीम, जय रविदास. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कसा नाही याबाबत प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी हा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल त्यांनी तो सबस्क्राईब करून ऑल व्हिडिओ या बटनावर क्लिक करा. धन्यवाद. आत्मदीप भव.